चल लवकर जायचंय आपल्याला कार्यक्रमाला, जिमचं ओपनिंग आहे.
चला बिग बॉस मध्ये बघायला डीपी दादा
बिग बॉसची फॅमिली येणार आहे. सांगायचं ना तिथं गेल्यावर डायरेक्ट काय द्यायचं, सरप्राईज द्यायचं.
सरप्राईज. आम्ही अमित कांबळे साहेबांनी आम्हाला बिग बॉस बघण्यासाठी, बिग बॉसचे सदस्य बनण्यासाठी.
आणि सगळ्यात महत्त्वाचं ती इंडियाचं बॉडी बिल्डिंगचं भारताचं प्रतिनिधित्व करणार पण तीही येणार आहे. तिथं गेल्यावरच बघा आता तुम्ही, चला.
चला चला बसा.
<laughs>
कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी उपस्थित होता. आपलं देखील आम्ही मनापासून मनापर्यंत स्वागत करतो. मालेगावचे युवा नेते अजित भाऊ हे शंकर नागरी पतसंस्था मालेगाव बुद्रुक, अजित भाऊ आपण देखील या ठिकाणी उपस्थित होता, आपलं देखील मनापासून स्वागत करण्यात येत आहे. अरविंद सर्जीराव पाटील, एस पी पाटील पेट्रोलियमचे सर्वे सर्वा आपण देखील या ठिकाणी उपस्थित. नियाल भैया शेख आपल्याला विनंती आहे, नियाल शेख आपण डीपी दादांचा सन्मान करायचा आहे. धनंजय पवार उर्फ डीपी दादा आपला या ठिकाणी सन्मान केला जातोय, आपण त्याचा स्वीकार करायचा. गेल्या वर्षी जे बिग बॉस झालं त्याच्यामध्ये डीपी दादांना आपण सर्वांनी त्या ठिकाणी पाहिलं आणि त्यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. इलायटा करून आपण चेअरवरती स्थानापन्न व्हायचं. उपस्थित सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक असं स्वागत करण्यात येतं. इलाइट फिटनेस व स्पोर्ट्स क्लबच्या वतीनं या ठिकाणी आपलं सर्वांचं मनापासून मनापर्यंत सहर्ष असं स्वागत करण्यात येतं.
ज्यांचा सत्कार होतोय ते महाराष्ट्राचे सहा वेळा चॅम्पियन राहिलेले आहेत आणि भारताचे तीन वेळा overall champion.
Welcome sir, welcome. आणि डीपी दादा पण आज खास आलेले आहेत आपल्यासाठी. आता डीपी दादाची एवढी मोठी क्रेज आहे सगळीकडे भयानक लेवलला. आणि डीपी दादाला फोन केला मी फक्त, डीपी दादा आपल्या जिमचं ओपनिंग आहे, तर अं, कसे डेट्स मॅनेज होतील काय आहे? मला त्यांचं एकच म्हणणं होतं, अरे भावा मी येतोय, कधी यायचंय फक्त सांग. तर हे हे प्रेम करणारी लोक आहेत आपल्यावरती, आपल्या बारामतीवरती. सो हे आपण त्यांचं जंगी स्वागत केलं पाहिजे, भरभरून टाळ्यांनी स्वागत झालं पाहिजे त्यांचं.
आणि मार्गदर्शन वगैरे असं काही मला वाटत नाही मी काही करू शकतो. जे काय ते आमचे भूषण सरच करतील मार्गदर्शन.
नमस्कार सर्वांना. सर्वात प्रथम वैभव सरांचं खूप खूप अ, अभिनंदन करतो, त्यांनी मला इथे सर्वांसमोर प्रेझेंट केलं. आणि भूषण सरांचं पण मी धन्यवाद मानतो, कारण त्यांनी मला इथे इन्व्हाइट केलं. आणि आणि खूप वर्षापासून आम्ही मित्र आहोत आणि त्यांनी मला सांगितलं दुसरी ब्रांच ओपन करा, तर मी म्हणालो फक्त सांगा डेट काय, मी नक्की येणार. आणि तुम्हा सर्वांसाठी एक सांगूया, स्वतःला फिट ठेवा आणि बारामती एकदम फिट राहील अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.
Thank you sir, thank you so much. या या Sonal madam, please come come, welcome. हा शोला शोला ग्लॅमर आलाय असं म्हणते डीपी दादा.
आहे.
अरे बापरे.
आणि मी तीनशे पासष्ट दिवसातले हे दहा दिवस कट्टर पाळतो. श्रावणाच्या पहिल्याच दिवशी मी श्रावण मोडलाय. जे बिग बॉस बिग बॉस राहू दे, आता संपलंय ते. आज बारामतीकरांच्या गावचा हा माझ्यासाठीचा पहिला कार्यक्रम आहे. आणि वैभवचा मला फोन आला की असं असं कार्यक्रम आहे आणि तुम्ही काय करणार. मी म्हटलो मी बोलवल्यावर तू एका मिनिटात आलायस म्हटल्यावर मी पण तू बोलल्यावर पण मी एका मिनिटात येणार म्हटलं. आणि मी त्या दिवशी आहे. मग तो म्हटला दुसऱ्या दिवशी आमच्या पप्पांचा पण कार्यक्रम आहे. मी म्हटलो पप्पांच्या कार्यक्रमाला पण आम्ही येणार म्हटलं. रात्री फक्त राहायची तेवढी व्यवस्था कर, खायला द्यायची काय गरज नाही, कारण शाकाहारी माणूस आहे मी, आता नाही मिळालं तरी चालतं. तर स्टेजवरती उपस्थित सर्व मान्यवरांचं पण स्वागत करतो, आभार मानतो. आणि तुम्ही समोर बसलेलं सगळ्यांचंच मी मनापासून.
प्रतीक शिंदे साहेबांचं इथं आगमन झालेलं आहे, त्यांच्यासाठी जोर जोर जोरदार टाळ्या होऊ होऊन जाऊ द्यात. सो मी विनंती करतो की हा ट्रिपल एक का येस. सो जीवराज कांबळे यांना मी विनंती करतो की त्यांनी प्रतीक शिंदे यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं.
आपलं स्वप्न साकार केलं आणि इन्स्टा फॅमिली वरती असंख्य मित्र परिवार सोडला. प्रतीक भैया शिंदे, आपलं देखील आम्ही या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं मनापासून मनापर्यंत सहर्ष असं स्वागत करतो. आपणाला विनंती आहे, आपण आम्हाला थोडस मार्गदर्शन करायचं. ज्या पोरानं वयाच्या चोवीसव्या वर्षी ब्लॅक हत्ती घेतला आणि त्याला ट्रिपल एका नंबर घेतला आणि आपलं स्वप्न साकार केलं. युवकां
आणि ती पण का जे बोलतो ते खरं बोलतो व्हिडिओ, त्यामुळं पोरांचं प्रेम आहे, आपाट तुफान प्रेम आहे. पोरं येऊन रडत्यात, हिने असंच केलं, तिने तसंच केलं, मग आमचं असंच झालं. त्या गोष्टीतनं पोरं बाहेर निघतात डिप्रेशन मधनं. एवढं भारी वाटतंय की असं वाटतंय आपण भगवान कधी कधी नाही का, असा असा फील येतो, मोटिवेशन नाही का. ह्या गोष्टीमुळे अजून चार व्हिडिओ जाऊन आता बनवणार मी क्वालिटी. खाल्लं प्रतिमा नाही खाल्लं खाल्लं प्रेम आहे. आणि तुम्हाला सांगतो, कुठला तरी स्टार असं डायरेक्ट येऊन धडधड धडधड बोलत नाही. पहिली गोष्ट, मी रजिस्टर नाही, मी तुमच्यातला एक माणूस आहे, मातीतनं वर आलोय. आणि मी वेब सिरीज, शॉर्ट फिल्म इथून माझा प्रवास सुरू आहे, नंतर बिझनेस. मी म्हणजे आता इथं सांगू का नको कळा नाही, म्हणजे मी पहिल्यापासून माझा प्रवास माहिती आहे, कुठं पुष्टा गेला, गोळा केला, कुठं काय केलं, लय कुठं नाही केलं, लय म्हणजे वय नसताना कष्ट केलो, म्हणजे मापाच्या बाहेर लय. आणि आता हा दिवस आहे तर लोक म्हणतात माज करतोय, हे करतोय. माझ्या बोलण्यात तुम्हाला माज वाटतो का? इथं उभा राहून बोलतोय तुमच्या पुढे मी, तुम्ही सांगा काय चुकत असेल ना, काय चुकत असेल मला हक्कानी बोला, तुम्ही कधी मला हक्काने आवरून सांगा. पण एक तुमचा लहान भाऊ म्हणून मला काय चुकलं तर माफ करा. आणि आमच्या सरांनी आज एवढं मोठं वैभव उभं केलंय.
वहिनी निघायला.
ताट धरून इकडे बघा. पुढे थोडं पुढे
म्हणून तुला इथे म्हणलो, उलट धडकून इकडे तोंडावर पडतो.
बघा इकडे समोर,
या की आज तिकडे बघा
सगळे इकडे समोर. बघा इकडे सगळे समोर.
हे जोडायला इथेच कट होईल. डीपी दादा काय म्हणतो?
बघा इकडे, इकडे सगळे.
हा ना, बरं
नाही नाही काही नाही चालतं.
राहिले बघा.
हा,
नेटमुळं लावता येणार.
पण नाराज होणार नाही ना वैभव?
झाली झाली. लावलं की अनेकदा रागात म्हटलं लावलं. आम्ही हात लावतो. सर करा हो सर, अहो सर करा.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्यासोबत पूर्ण बिग बॉसची फॅमिली, इन्फ्लुएन्सर आहेत सगळे इथं, व्हायरल रील स्टार आहेत. बिगबॉस फेम वैभव चव्हाण आहे तिथं. नको. आता सगळ्यांची गडबड चालू झालेली आहे मित्रांनो, फोटो काढायला सगळे रील स्टार आहेत. आता इथून कोणच हलना झालंय. एक झालं की एक असे बरेच जण आता फोटो काढत होते. सगळे फुलांचा गुच्छ देऊन त्यांना welcome करत होते. हा पाठीमागचा लोगो आहे तो टीम इलाइट हा जिमचं नाव आहे मित्रांनो. सेकंड फ्लोअरला आता आम्ही आलेलो आहे वरती, कारण खाली स्पेशल जिम आहे मुलांसाठी आणि वरती लेडीजसाठी. पण तसं काय त्यांनी ठेवलं नाही, दोन्ही कॉम्बिनेशन करून ठेवलेलं आहे. आता इथं तुम्हाला सामान दाखवलं असतं सेट सगळे जिमचे, पण इथं खूप गर्दी, सगळ्यांची लगभग गर्दी चालू आहे फोटो काढण्यासाठी.
कडक बनवलंय बाबा नियोजन.
थोड्या वेळापूर्वी हेच मैदान मित्रांनो इतक्या खुर्च्या स्टेज पूर्ण गचागच भरलेलं होतं. आता सगळे वरती आलेले आहेत, तुम्ही बघा. आत सगळ्यांची लगभग गर्दीच आहे, कोणच असं मोकळं दिसेना आहे. सगळ्यांचे फोटो काढण्यासाठी धावपळ चालू आहे. आता विषय तसा आहे, सगळे सेलिब्रिटी आलेले आहेत. इथं तुमच्यासमोर बिगबॉस फेम वैभव चव्हाण आहे, बिगबॉस फेम डी पी दादा धनंजय पवार हे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या महाराष्ट्राला सहा वेळा आणि भारताला तीन वेळा ज्यांनी मेडल आणून दिलेलं आहे ते Sunit Jadhav, professional body builder, body show करणार आहेत इथं. तर त्यांचा शो लास्टला होणार आहे. आता तोपर्यंत ह्या आपल्या सरांचा बॉडी शो तुम्ही बघा.
हॅलो.